आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज जनतेच्या हातकणंगले भूमी अभिलेख कार्यालयातील कर्मचारी तुषार सोनवणे व पंटर अमर चौगले लाच स्वीकारताना अटक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई तक्रारदार यांच्या वडिलार्जित मालमत्तेमधील एका मालमत्तेचे प्रॉपर्टी कार्डवरती वारसाप्रमाणे वारसा नोंदी सिटी सर्व्हे ऑफिस टोप येथील कार्यालयाकडून झालेल्या आहेत त्यानंतर तक्रारदार यांच्या अन्य एका मालमत्तेचे प्रॉपर्टी कार्डवरती वारसाप्रमाणे वारसा नोंदी करण्यासाठी विचारणा करण्यासाठी सिटी सर्वे कार्यालयात गेले त्यावेळी ते, ते कार्यालयातील परिरक्षण भूमापक श्री सोनोन यांना भेटले असता त्यांनी तक्रारदार यांना त्यांच्या कार्यालयातील खाजगी पंटर अमर चोगलेला भेटण्यास सांगितले त्यावेळी चौगले आणि तक्रारदार यांना तुमचे यापूर्वी प्रॉपर्टीच्या वारस नोंदीचे काम करून दिले म्हणून तसेच नवीन प्रॉपर्टीच्या कामामध्ये वारस नोंद करण्यासाठी दोन्ही कामाचे मिळून दहा हजार रुपये द्यावे लागतील नाहीतर तुमचे नवीन प्रॉपर्टीचे वारसा नोंदीचे काम करण्यास अडचण होईल असे सांगितले त्यावेळी तक्रारदार यांनी पंढर चौगले याला काहीतरी रक्कम कमी करण्यास विनवणी केली तेव्हा त्याने नकार दिला व लवकर पैसे देण्यास सांगितले असे म्हणून तक्रारदार यांच्याकडे लाच मागणी केली तक्रारदार यांनी अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर येथे दिलेल्या तक्रार अर्जाप्रमाणे पडताळणी केली असता पडताळणीमध्ये आरोपी अमर चौगलेने तक्रारदार यांना आरोपी तुषार सोनवणे याने त्याचे एक काम पूर्ण केले तसेच नवीन काम पूर्ण करून देण्यासाठी दहा हजार रुपयांची मागणी करून अंती चार हजार रुपयांची मागणी केल्याचे निष्पन्न झाले तसेच आरोपी तुषार सोनवणे यांच्याकडे आरोपी फंटर अमर चौगले यांनी मागणी केलेल्या लाच रकमेस दुजोरा देऊन त्यानेही तक्रारदार यांच्याकडे तडजोडी अंती चार हजार रुपयांची लाच मागणी केल्याचे निष्पन्न झाले त्यानंतर सापळा कारवाई आयोजित करण्यात आली असता पंचसाक्षीदारांचे समक्ष तक्रारदार यांच्याकडून आरोपी लोकसेवक तुषार महादेव सोनवणे पदपरिरक्षण भूमापक सज्जा टोप उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय हातकणंगले त्यांना पकडण्यात आले अमर विक्रम चौगले खाजगी इसम शिवाजी हातकणंगले जिल्हा कोल्हापूर यांना पकडण्यात आले आहे सदर आरोपी बाबत आरोपी लोकसेवक तुषार महादेव सोनवणे पदपरिरक्षण भूमापक सज्जा टोप उपअधीक्षक भीम भूमी अभिलेख कार्यालय हातकणंगले राहणार बामनोळी तालुका मिरज जिल्हा सांगली मूळ राहणार आठपाडी सांगली अमर विक्रम चौगले खाजगी इसम राहणार शिवाजी हातकणंगले जिल्हा कोल्हापूर याच्या विरुद्ध एमआयडीसी शिरोली जिल्हा कोल्हापूर येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे सदरची कारवाई श्री अमोल तांबे पोलीस उपायुक्त पोलीस अधीक्षक अँटी करप्शन ब्युरो पुणे श्रीमती डॉक्टर शीतल जानवे अपर पोलीस अधीक्षक अँटी करप्शन ब्युरो पुणे विजय चौधरी अपर पोलीस अधीक्षक अँटी करप्शन ब्युरो पुणे यांच्या मार्गदर्शनानुसार श्री बापू साळुंके पोलीस निरीक्षक अतिरिक्त कार्यभार पोलीस उपअधीक्षक प्र व्ही कोल्हापूर सहायक पोलीस फौजदार श्री प्रकाश भंडारे सुनील मोरे पोलीस हेड कॉन्स्टेबल विकास माने सुनील घोसाळकर पोलीस नाईक सुधीर पाटील पोलीस हेड कॉन्स्टेबल गजानन कुराडे अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर यांनी केली आहे जणकार्य न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा